नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पंढरपुरातील असं एक मंदिर आहे, त्या मंदिरात कधी तुम्ही दर्शनाला गेलात का? तर ते मंदिर आहे अकरा रुद्र मारुती. मारुती समोर नंदी तुम्ही कधी पाहिलाय का? आणि जर मारुती समोर नंदी तुम्ही पाहिला असेल तर त्याच्या मागचं रहस्य काय, तर जाणून घ्यायचं असेल तर ह्याच्या मागचं रहस्य काय आहे तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. समोर जो बघताय का तो महाद्वार घाट आहे आणि हे मंदिर आहे आणि इथून श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी जातात. हे रोड हे पहा, समोरला जो रोड आहे का विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातो आणि उजव्या साईडला हे मंदिर आहे अकरा रुद्र मारूती मंदिर. तर या मंदिराचे ऐतिहासिक रहस्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण दगडी बांधकाम आहे या मंदिराचं. खूप पुरातन काळातील हे मंदिर आहे आणि अकरा रुद्र मारूती मंदिर आहे हे. पंढरपूरला आलात तर हे मंदिर पाहायला विसरू नका. आणि मारुती समोर नंदी आहे का आहे, याच्या मागचं रहस्य काय आहे हे आपण सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. हे बघा, पूर्ण दगडी मंदिर आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे हे. पूर्ण दगड घडवून हे मंदिर त्या काळात बनवलेलं आहे. चला आपण थोडंसं पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे पहा नंदी, मारुती समोर हा नंदी इथे उभा आहे. ह्याच्या मागे खूप छान रहस्य आहे. हे पहा नंदी, भक्त लोक मारुतीचं दर्शन घेत आहेत आणि नंदीचं सुद्धा दर्शन घेत आहेत. मंदिराच्या उजव्या साईडला श्री गणेश आणि श्री नरसिंहा मंदिर आहे आणि मंदिराच्या उजव्या साईडला श्री नागनाथ मंदिर आहे. हे पहा, हे नागनाथ मंदिर आहे. श्री विठुरायाच्या काकडा आरतीला सर्व देवी देवता आपापले वाहने घेऊन आले होते आणि महाद्वार घाटापर्यंत देवी देवतांची गर्दी झाली होती. महादेव आणि ब्रह्मदेव, श्री गणेश सर्वजण आपापले वाहने घेऊन, म्हणजे गणपतीचं वाहन उंदीर आहे आणि ब्रह्मदेवांचं हंस आणि ब्रह्मदेवसुद्धा आपल्या हंसवरती आले होते. श्री विठुरायाच्या काकड आरतीला सर्व देवी देवता आपापले वाहन घेऊन आले होते आणि महाद्वार घाटापर्यंत देवी देवतांची गर्दी झाली होती. महादेव आणि ब्रह्मदेव, श्री गणेशजी सर्वजण आपापले वाहने घेऊन आले होते. पांडुरंगाचं ते मुखरबिंदू पाहण्यासाठी सर्वजण अति उत्साहपणे आले होते. पण पाहता पाहता महादेव उशिरा आले. महादेवांचं वाहन आहे नंदी. महादेवांना फार इच्छा होती पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, पण महादेव हे पाठीमागेच होते. पाठीमागे असल्याकारणाने महादेवांना दर्शन घेता आलं नाही. श्री महादेवांनी पांडुरंगाला तिथूनच हात जोडले आणि वासुदेव हरी अशी आरोळी ठोकली. श्री विठुरायाचं ध्यान महादेवांकडे गेलं आणि तेथूनच महादेवांना पांडुरंगाने उचललं आणि आपल्या मस्तकी धारण केलं. भक्तांचं स्थान भगवंत सांगत आहेत, तू माझ्या मस्तकीचा शिरोमणी झालाय. आणि पांडुरंगांनी शिवजींना मस्तकी धारण केले आणि नंदी तिथेच थांबला. नंदीच्या समोर मारुती होते, म्हणूनच मारुतीसमोर नंदी आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.